नमस्कार, महाराष्ट्र न्यूजमध्ये आपणा सर्वांचे स्वागत. आज आपण शारदा शिक्षण संस्थेच्या संस्थापिका शितल माळी यांच्याशी खास बातचीत करणार आहोत. मॅडम, शारदा शिक्षण संस्थेच्या तुम्ही संस्थापिका आहात, तर या संस्थेची तुम्ही स्थापना कशी केली ते सांगण्याआधी थोडक्यात तुमच्याविषयी सांगा की तुमचं बेसिक एज्युकेशन काय झालेलं आहे आणि कशी तुमची ही जर्नी सुरू झाली.
माझे नाव सौ शीतल संजीव माळी असून मी पुणे येथे शारदा शिक्षण संस्थेची स्थापना केलेली आहे. या शिक्षण संस्थेअंतर्गत आपण महिलांना आर्थिकदृष्ट्या स्वावलंबन मिळावे या उद्देशाने टीचर ट्रेनिंगचे कोर्सेस राबवतो.
तुम्ही आत्ताच म्हणाल्या की जे टीचर ट्रेनिंग प्रोग्राम तुम्ही घेतायत आणि तुमचा उद्देश हा आहे की स्त्रियांना स्वावलंबी बनवावं, पण हे करत असताना तुम्हाला एक कुणाचा तरी पाठिंबा मिळणं फार आवश्यक असतं. तर असं कुणी आहे का की तुम्हाला ह्यांचा सपोर्ट मिळाला आणि त्यानंतर तुम्ही टीचर ट्रेनिंग प्रोग्राम सुरू केले?
ऑफकोर्स, बघा, कोणतेही कार्य आपण हातामध्ये घेतले तर त्याला पाठिंबा असणं खूप गरजेचं आहे. जसं की मला माझ्या कुटुंबाचा पूर्ण पाठिंबा आहे. त्यानंतरनं मला मुंबई येथील महिला व्यवसाय प्रशिक्षण अभियान यांचा पूर्ण पाठिंबा आहे. त्यांच्या मोलाचा पाठिंबा आणि सहकार्य आणि वेळोवेळी त्यांनी दिलेले मार्गदर्शन याच्या जोरावरच मी आज शारदा शिक्षण संस्थेची निर्मिती केलेली आहे आणि त्यांच्या मार्गदर्शनाखालीच मी माझे काम अविरतपणे पूर्णपणे चालू ठेवणार आहे.
शारदा शिक्षण संस्थेच्या अंतर्गत जे तुम्ही टीचर ट्रेनिंग प्रोग्राम घेतात त्याच्या अंतर्गत काय काय तुम्ही महिलांना शिकवतात?
बेसिकली कसं असतं की आपल्याकडे महिलांना जास्त स्वावलंबन मिळालेलं नाही आहे. म्हणजे आपण बघतो की आपली पुरुषप्रधान संस्कृती आहे, त्यामुळे महिलांना समाजामध्ये काम करणं किंवा घ घराच्या जबाबदाऱ्या झुगारून बाहेर पडणं आणि पुरुषांच्या बरोबरीने जोडीला जोड देऊन समाजामध्ये काम करणं हे आज आपल्याला म्हणता येईल की ही आज काळाची गरज निर्माण झालेली आहे. पूर्वीच्या काळी असं नव्हतं, पण आत्ताच्या ह्या आधुनिक युगामध्ये महिलांना जर कोणती चांगली संधी असेल तर मला नाही वाटत की शिक्षकाशिवाय दुसरी कोणती असू शकेल. कारण की या शिक्षक या पदावर जेव्हा आपण काम करतो त्या पदावर काम करत असताना आपल्याला समाजाचे ऋण फेडण्याची पण एक संधी मिळते. समाजासाठी आपण काहीतरी करवत आहोत, आपण भावी पिढी निर्माण करत आहोत, हे आपल्याला समाधान मिळते. त्याच पद्धतीने आपल्या कुटुंबालाही आर्थिक हातभार लागतो आणि आपल्याला एक प्रकारचा मान मिळतो. आपली स्वतंत्र ओळख निर्माण होते समाजामध्ये की हां बाबा, अमुक अमुक नावाची व्यक्ती या या शाळेत शिक्षक या पदावर नियुक्त आहे. हे ऐकल्यानंतरनं त्या महिलेला जे समाधान मिळते किंवा तिला जो आनंद मिळतो तो आनंद मला प्रत्येक महिलाच्या चेहऱ्यावर पाहायचा आहे आणि त्यासाठीच या संस्थेची निर्मिती शिक्षण संस्थेअंतर्गत आम्ही दोन प्रकारचे प्रशिक्षण सध्या देत आहोत. त्याच्यामध्ये पूर्व प्राथमिक शिक्षिका प्रशिक्षण वर्ग, त्याच पद्धतीने प्राथमिक शिक्षिका वर्ग. प्राथमिक शिक्षिका वर्गामध्ये महिला चौथीपर्यंतचे वर्ग घेऊ शकतात किंवा चौथीपर्यंत त्या मुलांना शिकवू शकतात. पूर्व प्राथमिक शिक्षण प्रशिक्षण वर्ग जो आहे त्याच्यामध्ये महिला प्री प्रायमरी स्कूल्समध्ये ॲज अ टीचर म्हणून जॉब करू शकतात. त्या पद्धतीचे आम्ही पूर्ण नॉलेज, म्हणजे त्याच्यामध्ये जर का मुलांची तुम्ही बघायला गेले तर फाईन मोटर स्किल डेव्हलप होते, त्यानंतर त्यांची ब्रेन डेव्हलपमेंट होत असते, ग्रास्पिंग पॉवर त्यांची भरपूर असते. तर त्या पद्धतीने ॲक्टिव्हिटी बेस्ड प्रशिक्षण आपण देतो. त्याच्यामध्ये आपले काही प्रोजेक्ट्स आहेत ते आपण मुलींना करायला लावतो, टीचिंग एड्स आपण मुलींचे करून घेतो. त्याच पद्धतीने मुलींना वेगवेगळ्या शाळांमध्ये आपण लेसन्स लावतो की जेणेकरून त्यांना प्रत्यक्ष कामाचा अनुभव घेता येईल आणि त्या जेव्हा नोकरीवर लागतील त्यानंतरनं त्या त्यांचं काम बिनधास्तपणे करू शकतात. अशा आपण विविध भागांमध्ये आपलं काम चालू आहे. आम्ही या टीचर ट्रेनिंग कोर्सद्वारे महिलांना नुसतेच प्रशिक्षण देत नाही, तर त्यांना आम्ही नोकरीची खात्रीशीर संधीसुद्धा देतो. त्यासाठी आम्ही सतत प्रयत्नशील असतो. आमचे वेगवेगळ्या शाळांमध्ये तसे कॉन्टॅक्ट्स आहेत, त्या पद्धतीने आम्ही त्यांच्याशी संपर्क साधतो किंवा शाळांनाही आता माहिती होऊ लागलेलं आहेत. शाळासुद्धा आम्हाला डायरेक्ट फोन करून विचारतात की मॅडम तुमच्या इथल्या विद्यार्थिनी असेल तर आम्हाला अशा अशा शाळा विद्यार टीचर्सची गरज आहे, तर तुम्ही तुमच्या शिक्षिका आमच्याकडे पाठवू शकता. तर या पद्धतीमध्ये पण आपण काम करतो. आणि आमच्याकडे एकदा तुम्ही ॲडमिशन घेतले तर त्यानंतरनं मी तरी गॅरंटी देते की तुम्ही तुमच्या पायावर खात्रीशीरपणे उभे राहणारच.
संस्थेची स्थापना होऊन आठ ते नऊ वर्ष झालेले आहेत. तर या संस्थेमध्ये मध्ये जेव्हा तुम्ही ॲज अ टीचर म्हणून शिकवता, पण पूर्वी तुम्ही स्वतःही ॲज अ स्टुडंट म्हणून हे टीचर ट्रेनिंग प्रोग्राम केलेला आहे, तर तुमचे दोन्ही एक्सपिरियन्स आहे, ॲज अ स्टुडंट पण आहे एक विद्यार्थी म्हणून आणि एक टीचर म्हणून. तर काही एक्सपिरियन्स असेल, काही अनुभव असेल जो तुम्हाला शेअर करावा असा वाटतो, तर तुम्ही करू शकाल?
हो, नक्कीच, का नाही. जेव्हा मी टीचर ट्रेनिंग प्रोग्राम सुरू केला, म्हणजे मी स्वतः आधी त्याला प्रवेश घेतला, मी स्वतः टीचर ट्रेनिंग केलं. त्यानंतरनं माझ्या मिस्टरांना माझी वेळोवेळी प्रगतीच दिसत गेली की नाही शीतल तू करू शकते, you can do it. आणि मग असं जेव्हा ते मला म्हणाले त्यानंतरनं मग मी ठरवलं की आकाशामध्ये आता उंच भरारी घ्यायची. आणि त्यानंतरनं मी वेळोवेळी यशाचा टप्पा गाठतच गेले. पहिल्यांदा माझ्याकडे सुरुवातीला अगदी दोन विद्यार्थिनी होत्या. त्या दोन विद्यार्थ्यांना घेऊन मी त्यांना टीचर ट्रेनिंग दिले. त्यासोबतच मी अरण्येश्वर इंग्रजी माध्यमामध्ये ॲज अ टीचर म्हणून पण काम करत होते. तो अनुभवसुद्धा माझ्या पाठीशी होता. आणि हे काम करतानाच मला असे जाणवू लागले की जर आपण दोन मुलांना दोन महिलांना स्वावलंबी करू शकतो तर मग अशा आपण दोनशे महिलांना सुद्धा स्वावलंबी करू शकतो. आणि सांगण्यास अत्यंत आनंद होत आहे मॅडम की आज या नऊ वर्षाच्या काळामध्ये मध्ये मी तीनशेपेक्षा अधिक महिलांना प्रशिक्षण दिलेले आहे आणि त्याच्यापैकी एकशे पंच्याऐंशी महिला आज आर्थिकदृष्ट्या स्वावलंबी आहेत आणि त्या शिक्षक या पदावर काम करत आहेत.
तुमचा अनुभव तुम्ही सांगणार होतात की
बरोबर. शिक्षक या पदावर काम करत असताना रोज नवीन अनुभव येतो. म्हणजे ज्या काही शिक्षक महिला असतील आपल्या समाजामध्ये त्यांनाही याचा अनुभव येतच असेल की जेव्हा आपण वर्गामध्ये शिकवत असतो किंवा आपण पालकांशी बोलत असतो, आपण मुलांचे प्रगती पुस्तक तयार करत असतो, या प्रत्येक स्टेजवर शिक्षकाला वेगवेगळा अनुभव येत असतो. असेच खूप सारे अनुभव माझ्या जीवनामध्ये आलेले आहेत. पण माझा शिक्षक या पदाचा जेव्हा माझं पहिलं वर्ष होतं कामाचं, त्या वर्षी फक्त शिक्षकांसाठी एक स्पर्धा आयोजित करण्यात आली होती, जी समूह गायन स्पर्धा होती आणि पुण्यातल्या लक्ष्मणराव आपटे अशा नामवंत प्रशालेमध्ये काही सिलेक्टेड शिक्षकांना बोलवण्यात आले होते. तर त्यात आमच्या शाळेने माझंही नाव सजेस्ट केलं होतं की नाही मॅडम तुम्ही जा आणि तिथे स्पर्धेमध्ये उतरा. तर स्पर्धेमध्ये उतरा मॅडमनी, एक तर माझं पहिलंच वर्ष होतं कामाचं, आता कसं करायचं काय करायचं, पण मी संस्कार वर्गही घेत होते अगोदर, त्यामुळे मला बरीचशी गाणी पाठ होती आणि मला त्याबद्दल नॉलेज होतं. तर त्यामुळे मी बिनधास्तपणे गेले, स्पर्धेमध्ये उतरले आणि सांगण्यास आनंद वाटतो की त्यामध्ये म्हणजे माझी अपेक्षाही नव्हती की मला बक्षीस मिळेल, पण जेव्हा माझं नाव पहिल्यांदाच पुकारलं गेलं त्यावेळेस माझा जो आनंद होता तो खूप गगनात मला मावेनासा झाला होता. आणि त्यानंतर जेव्हा मी परत शाळेत फोन करून सांगितलं की मला बक्षीस मिळालेलं आहे, त्यावेळेस मुख्याध्यापक मॅडमनी पण माझं खूप अभिनंदन केलं आणि आमच्या सगळ्या शिक्षिका, शाळा सुटली होती आणि मी आले होते बक्षीस घेऊन, म्हणजे माझं प्रगती सर्टिफिकेट आणि माझं मेडल घेऊन जेव्हा मी येत होते त्यावेळेस माझ्या शाळेतल्या पन्नास शिक्षिका माझी वाट बघत होत्या की नाही शीतल, म्हणजे तू पहिल्यांदाच गेलीस आणि तू पहिल्यांदाच बक्षीस मिळवून आलीस. तर तो मला एक अनुभव खूप सांगावासा वाटतो, शेअर करावासा वाटतो. त्याच पद्धतीने माझी मुलं जेव्हा मला टीचर म्हणून हाक मारतात त्यावेळेस सुद्धा मला खूप आनंद होतो. तर शिक्षण संस्थेअंतर्गत आता आम्ही वेगवेगळे प्रकल्प राबवण्याचे मनात आयोजित केलेले आहे. त्याच्यामध्ये मला मराठी आणि हिंदी या लँग्वेजवर भर द्यायचा आहे. तर त्याच्यासाठी आम्ही दहावीचे विद्यार्थी आहेत की जे एस एस सी बोर्डमध्ये शिक्षण घेत आहे, सी बी एस सी बोर्डमध्ये शिक्षण घेत आहेत, I C S C बोर्डमध्ये शिक्षण घेत आहे, तर त्याच्यासाठी आपण कोचिंग क्लासेस चालू करणार आहोत. त्याच पद्धतीने आम्हाला शारदा इंटरनॅशनल स्कूलची पण स्थापना करायची आहे. त्याचे काम आम्ही डिजिटल माध्यम किंवा सोशल मीडियाच्या माध्यमातून नेक्स्ट इयरमध्ये चालू करणार आहोत.
नक्कीच तो आनंद तुमच्या चेहऱ्यावर दिसून येतोय. तुम्ही जसं म्हटलं की तुम्ही एकशे पंच्याऐंशी महिला आज कार्यरत आहेत, ज्या शिक्षक झाल्या आहेत आणि त्या कार्य करतायत. तुम्ही हे जे टीचर ट्रेनिंग प्रोग्राम आहे तो हा शहरी भागात घेतायत, त्याचबरोबर तुमच्या काही संस्था किंवा तुमच्या काही संस्थेच्या ब्रँचेस या ग्रामीण भागातही आहे का? जसा तुमचा उद्देश आहे की स्वावलंबी बनवणं स्त्रियांना, तर मग तुमचा ग्रामीण भागाशी काही आहे का? ग्रामीण भागासाठी तील महिलांसाठी तुम्हाला काही करायचं आहे का?
नक्कीच मी ग्रामीण भागातील महिलांसाठी सुद्धा काम करू इच्छिते. जसं आता मॅडम मी आत्ता माझ्या पुण्यामध्ये पाच सेंटर्स आहेत, त्यापैकी एक पिंपरी चिंचवडला आहे आणि आपण एक मागच्या वर्षी शिरवळ येथे चालू केलेला आहे. तर त्याच्यामध्ये आपण प्रत्यक्ष शाळेमध्ये जाऊन महिलांना ट्रेनिंग देत असतो. शिरवळ आता तुम्ही पाहायला गेलं तर हा ग्रामीण भाग आहे, त्याच्या रिलेटेड थोडंसं पुढे गेलं की सातारा, सांगली हे जिल्हे चालू होतात. आता जानेवारी दोन हजार एकवीसपासून आम्ही सातारा, सांगलीमध्ये सुद्धा कामाला सुरुवात करणार आहोत. त्याविषयीचे आमचे जे काही कराड शिक्षण मंडळ असेल किंवा अजून काही नामांकित संस्था असतील त्यांच्यासोबत आमची बोलणी चालू आहेत आणि त्या पद्धतीचे काम आम्ही आता सातारा, सांगलीमध्ये नक्कीच चालू करणार आहोत.
सध्या मॅडम सोशल मीडियाचा फार वापर केला जातो प्रत्येक, मग तो बिझनेस असू द्या, एज्युकेशन असू द्या. आणि सध्या ह्या लॉकडाऊनचा जो पिरियड होता सहा महिन्याचा, त्या पिरियडमध्ये सगळ्या शिक्षण संस्थांनी ऑनलाईन म्हणजे जे सोशल मीडिया आहे त्याचा वापर केला. तर तुम्ही कितपत ट्रेनिंग कोर्स घेताना सोशल मीडियाचा वापर केला किंवा ट्रेनिंग कोर्सेस तुम्ही ऑनलाईन केले या लॉकडाऊनच्या पिरियडमध्ये?
हो, आता आपल्याला कोविड नाईन्टीनची परिस्थिती तर सगळ्यांनाच माहीत आहे. तर याचा सोशल मीडियाचा खूप मोठा फायदा किंवा खूप मोठा ॲडव्हान्टेज जो आहे तो शैक्षणिक संस्थांनी किंवा शाळांनी घेतलेला आहे. आज आपण पाहिलं तर शहरी भागामध्ये ऑनलाईन शाळा चालू झालेल्या आपल्याला दिसतात. त्याच पद्धतीने आम्ही सुद्धा एप्रिलमध्येच हा डिसिजन घेतला की आपल्याला सुद्धा ऑनलाईन ट्रेनिंग देणं गरजेचं आहे, की बाबा ही आता काळाची गरज आहे आणि परिस्थिती पण तशी निर्माण झालेली आहे. तर त्यामुळे आम्ही तो प्रोग्राम पण चालू केला. त्यासाठी आम्ही क्रॅश कोर्सची निर्मिती केली आणि त्यातनं आम्ही जवळजवळ दहा ते बारा महिलांना ट्रेनिंग दिलेलं आहे त्याच्यामध्ये सुद्धा, आणि आम्हाला त्यातनंही चांगला रिस्पॉन्स मिळाला. आत्ता त्या मुलींचे सर्टिफिकेट येतील आणि त्या जेव्हा केव्हा आत्ता शाळा चालू होईल फिजिकली तेव्हा त्या ॲप्लाय करू शकतात आणि त्यासुद्धा नक्कीच ॲज अ शिक्षक म्हणून नोकरी करतील. त्याच पद्धतीने आपण अगोदरपासूनच सोशल मीडियाचा जेव्हा विचार येतो तर त्याची निर्मिती करत असताना आम्ही आमची स्वतःची वेबसाईट बनवली आहे, आम्ही आमचं स्वतःचं फेसबुक पेज बनवलेलं आहे, ज्याच्यावर आम्ही वेगवेगळ्या ॲक्टिव्हिटीज आमच्या ज्या काही असतात त्या आम्ही वे वेळोवेळी तिथे मेन्शन करतच असतो.
शिक्षक दिन आता येईलच आपला पाच सप्टेंबरला, तर त्यानिमित्ताने तुम्हाला शिक्षकांना, आत्ताच्या ज्या महिला आहेत, ज्या शिक्षक झालेल्या आहेत किंवा ज्या होऊ इच्छितात त्या महिलांना तुम्हाला काही संदेश द्यायचा आहे का?
नक्कीच. महिलांनी एकतर आर्थिकदृष्ट्या स्वावलंबी असणं ही आज आधुनिक काळाची गरज आहे असे मला वाटते. त्यासाठी प्रत्येक महिलेने काम करणं गरजेचं आहे. म्हणजे मी असं म्हणत नाही की तिने शिक्षकच व्हावं, तर तिने फॅशन डिझायनिंग करू शकते, कोणी आता केक मेकिंग करत आहे, फूड व्यवसाय करू शकतात. महिलांनी कोणत्या ना कोणत्या तरी आर्थिक स्वावलंबाचा जो मार्ग आहे तो अवलंबवणं आज खूप गरजेचं आहे. त्यासाठी माझी संस्था तर प्रत्येक महिलेला मदत करायला तयारच आहे. त्यांनी नक्कीच याचा फायदा घ्यावा.
आणि मी आत्ता जे ऑन जॉब आहेत, म्हणजे ज्या शिक्षिका आहेत किंवा माझे पासआउट स्टुडंट आहेत जे ऑन जॉब आहेत, त्यांना पण मी सांगू इच्छिते की हे आपलं जे ज्ञानार्जनाचं कार्य आहे, जो विडा आपण उचललेला आहे की माझ्या संस्थेचे सुद्धा ब्रीदवाक्य आहे ज्ञानम परमम ध्येयम, म्हणजे आमचे ध्येयच आहे की आम्ही हा ज्ञानाचा वसा जो आम्हाला आमच्या गुरुजनांकडनं मिळाला आणि आता आम्ही तो समाजामध्ये अविरतपणे असाच अखंड चालू ठेवणार आहोत. अशाच पद्धतीने प्रत्येक शिक्षकाने सुद्धा ज्ञान देण्याचे कार्य अखंडपणे चालू ठेवावे, एवढेच मला सांगायचे आहे मॅडम.
नमस्कार, माझं नाव आहे श्वेता अभिजित बलदोटा. मला सांगण्यास अत्यंत आनंद होत आहे की एका वर्षात मी या शिक्षण संस्थेअंतर्गत आपल्या पायावर स्वावल उभे राहिले आहे, स्वावलंबी झाले आहे. मॅडमनी मला ट्रेनिंग घेतानाच स्वतःच्या पायावर उभं केलं आणि माझं स्वप्न जे लहानपणापासून होतं टीचर होण्याचं, तो त्यांनी आज पूर्ण केला आहे. त्या या टीचर ट्रेनिंग कोर्सच्या अंतर्गत आम्ही नुसतं टीचरचं ट्रेनिंग म्हणजे शिक्षिका बनण्याचं नुसतं आम्ही प्रशिक्षण नाही घेतलं, तर त्याच्याबरोबर मुलांना कसं शिकवायचं, त्याच्यात फोनिक्स आहे, आर्ट क्राफ्ट आहे, इंग्लिश स्पीकिंगचाही कोर्स त्यांचा त्याच्यात झाला आहे. नंतर आम्ही एका प्र एक्झिबिशनमध्ये पार्ट घेतला होता. जो एक्झिबिशन होता की मुलांचं एज्युकेशनल नॉलेज त्या एक्झिबिशन प्रोजेक्ट्स थ्रू कसे वाढेल, हा प्रोजेक्ट आम्ही केला आहे मुलांसाठी. त्याच्यातही आम्ही सगळ्यांनी भाग घेतला होता. या प्रोग्रामच्या अंतर्गत मॅडमनी चाइल्ड सायकोलॉजी, कारण की मुलांना समजून घेणं हा शिक्षकाचा खूप मोठा रोल आहे की समोरचा मुलगा कसा आहे, त्याच्याशी आपण कसं वागायचं, हे त्या कोर्समध्ये आम्ही शिकलो. महिला आहेत या ज्या स्वतःच्या पायावर अजूनही उभ्या राहिल्या नाहीत, मी त्यांना आव्हान करते की तुम्हीही पुढे येऊन या संस्थेला जॉईन व्हावे आणि आपण आपल्या पायावर उभे राहावे. धन्यवाद.
My name is Supriya Sharma. Uh, I live in Pune city. Uh, I work in EuroKids International Preschool as a teacher. I have completed my te- teacher's training course from Sharda Shikshan Sansthan, and today I would like to share my experience about this institute. Uh, my teacher was Sheetal Mali ma'am, and she was really supportive and a very uh, good good teacher one can have. In that six months course, uh, we have learned many things through practical orientation, internship, theory, seminars, uh, workshops, value education, spoken English, educational visits, co-curricular activities.
Sharda uh, Shiksha Sansthan T T C course has helped me to improve my educational skills, overall organization, uh, time management, technical knowledge, and uh, it, uh, it is uh, one of the institute which has motivated me in better ways. Uh, this, uh, this is one of the best institute one can go for teachers training course.
Hello, I am Shubhada and I am from Pune. I am a software engineer with overall fifteen years of experience in I T industry. After doing long enough in I T, I decided to quit and uh, decided to pursue my passion for teaching. I started with Q Maths, uh, Q Maths teacher, and then doing this only I came across Sharda Shikshan Sanstha. After having long discussion and good enough discussion with Shital Mali ma'am, I immediately decided to join Sharda Shikshan Sanstha. And soon I realized that it was my wise, wise decision. Sha- with, with her vast experience, skills and uh, uh, excellent teaching skills, Sha- Shital Mali ma'am is one of the best teacher in this field. I strongly recommend to join Sharda Shikshan Sanstha. Shital Mali ma'am groomed us with her uh, excellent teaching skills, visiting lecturers, su- subject matter experts visit, guest lectures, art and craft work, exhibitions, and so on. With all these experience, I uh, strongly recommend you all to join Sharda Shikshan Sanstha and come up with the flying colors and pursue your passion for teaching with none other, none other than Sharda Shikshan Sanstha. Thank you again and all the best to you. Thanks.
पाच सप्टेंबरला शिक्षक दिन आहे, तर त्यानिमित्त तुम्हाला शिक्षक दिनाच्या शुभेच्छा आणि परत तुमच्या शारदा शिक्षण संस्थेसाठी, तुमच्या भविष्यासाठी तुम्हाला शुभेच्छा. अशाच प्रकारच्या विविध क्षेत्रात कार्यरत असलेल्या महिलांचा आढावा आपण घेत राहू. तोपर्यंत पाहत रहा महाराष्ट्र न्यूज.
व्हिडिओ पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा आणि पहा महाराष्ट्र न्यूज.